क्षेत्रभेटी दरम्यान शेतकऱ्यांच्या मुलाखतीसाठी प्रश्नावली तयार करा. कृषी भेटी दरम्यान शेतकऱ्यांच्या मुलाखतीसाठी प्रश्नावली. तुमचे नाव काय आहे? शेतकऱ्याचे नाव. तुम्हाला शेती व्यवसायाचा किती वर्षाचा अनुभव आहे? तुम्ही शेतीत कोणकोणती पिके घेता? तुम्ही हंगामानुसार घेत असलेल्या पिकांची माहिती सांगा. तुम्ही मशागत करण्यासाठी कोणकोणती साधने वापरता? तुम्ही खताचा वापर करता का? खते वापरत असाल तर ती कोणत्या प्रकारची आहेत? याच उत्तरामध्ये अजून आपण पुढे लिहायचं आहे. तुमच्या शेतीला पाणी कशाद्वारे दिले जाते? तुम्ही जलसिंचन पद्धतीचा वापर करता का? तुम्ही कोणत्या प्रकारची बियाणी वापरता? तुम्हाला शेतीमधून मिळणारे वार्षिक उत्पन्न किती आहे? तुम्ही शेतीला जोडून कोणकोणते व्यवसाय करता? तुम्हाला शेती करीत असताना कोणकोणत्या समस्या येतात? तर अशा प्रकारचे आपण वेगवेगळे प्रश्न तयार करून ठेवू शकतो.